नमस्कार, PK classes या यूट्यूब चॅनलवर आपणा सगळ्यांचे स्वागत आहे. नुकत्याच झालेल्या दिल्ली विधानसभा निवडणूक 2025 या संदर्भात आपण आज माहिती घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया. दिल्ली विधानसभा निवडणुकीत मोठा बदल, भाजपाचं पुनरागमन, 27 वर्षानंतर पुन्हा दिल्लीच्या सत्तेत. यामुळे आम आदमी पक्षाचे 10 वर्षाचे शासन संपुष्टात आले आहे. मित्रांनो, दिल्ली विधानसभा निवडणुका हा टॉपिक आपला परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. याचं कारण साहजिकच दिल्ली ही भारताची राजधानी आहे आणि तिथल्या निवडणुका होत आहे, त्यामुळे तो विषय महत्त्वाचा तर असणारच. शिवाय आपणास माहिती आहे की केंद्रात भाजपाची सत्ता आहे आणि भाजपाचे पंतप्रधान किंवा भाजपाच्या पक्षाचे नेते नरेंद्र मोदीजी आपले पंतप्रधान आहेत आणि कुठल्याही पक्षाच्या दृष्टीने जेव्हा त्याची केंद्रात सत्ता आहे, म्हणजे संपूर्ण भारतभर त्यांची सत्ता आहे, केंद्रात त्यांचं शासन आहे आणि भारताच्या राजधानीवर ते विजय मिळवू शकत नाही किंवा भारताच्या राजधानीवर ते सत्तेत नाही, म्हणजे दिल्लीत गेल्या 10 वर्षापासून ते सत्तेत नव्हते, तर त्यांच्यासाठी ही न पचनी पडणारी गोष्ट असते. आणि त्याचमुळे भाजपाने अत्यंत जोरदार प्रचार केला होता आणि जवळपास 26-27 वर्षानंतर ते सत्तेत दिल्लीमध्ये आलेले आहे. आणि त्याच्यानंतर आम आदमी पक्षाचं त्यांनी 10 वर्षाचं शासन संपुष्टात आणलेलं आहे. त्यामुळे हे महत्त्वाचे विषय आहे आणि हा टॉपिक महत्त्वाचा आहे. या निवडणुकांबाबत थोडा फॅक्च्युअल डेटा आपण बघूया. निवडणुकीची दिनांक 5 फेब्रुवारी 2025 आणि निकाल 8 फेब्रुवारी 2025ला जाहीर झाला. एकूण जागा दिल्ली विधानसभेत 70 होत्या. एकूण 70 जागा आहेत. पॉलिटिकल सायन्समध्ये किंवा राज्यघटनेत तुम्ही त्याचा अभ्यास नक्कीच केला असणार. दिल्ली विधानसभेत 70 जागा आहेत आणि त्यापैकी 48 जागा भाजपाने जिंकलेल्या आहे आणि आम आदमी पक्षाला 22 जागा मिळालेल्या आहेत आणि काँग्रेसला गतवर्षीप्रमाणेच यावर्षीही 0 जागा मिळाल्या आहेत. आणि एकूण मतदान किती झाले हे देखील तुम्ही लक्षात ठेवायचे. बऱ्याच वेळा आपण हा डेटा लक्षात ठेवतो कुणी किती जागा मिळवल्या, परंतु एकूण मतदान देखील महत्त्वाचं असतं आणि एकूण मतदान 60.54% झालेलं आहे. आता आम्हाला माहिती आहे की फॅक्च्युअल डेटा किंवा हा जो डेटा असतो हा कोणता लक्षात ठेवायचं याच्यावर नेहमीच कन्फ्युजन असतं, परंतु मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगेल की हा टॉपिक महत्त्वाचा आहे, त्यामुळे याच्यातला जो फॅक्च्युअल डेटा आहे, एकूण जागा, भाजपाच्या जागा आणि आम आदमी पक्षाच्या जागा किंवा मतदान किती झालंय हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा.
आता या निवडणुकीच्या संदर्भातील आणखी महत्त्वाच्या थोड्या गोष्टी आपण बघूया. आतिशी मार्लेना यांचा आपण फोटो इथे दाखवला आहे आणि या आहे आतिशी मार्लेना. या देखील महत्त्वाच्या ठरतात, कारण आपल्याला माहितीच आहे की सप्टेंबर 2024 मध्ये आतिशी मार्लेना यांची दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी नियुक्ती करण्यात आली होती. अरविंद केजरीवाल यांनी राजीनामा दिल्यानंतर आम आदमी पक्षाने आतिशी मार्लेना यांना दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी नियुक्त केलं होतं. आतिशी मार्लेना या देखील ह्या वेळेस देखील उमेदवार होत्या आणि त्यांनी कालकाजी मतदारसंघातून प्रतिनिधित्व केलं होतं किंवा उमेदवारी केली होती आणि या मतदारसंघातून त्यांनी रमेश बिधुरी यांचा पराभव करत ती निवडणूक जिंकलेली आहे. म्हणजेच आतिशी मार्लेना या कालकाजी मतदारसंघातून विजयी झालेल्या आहेत. तो हे देखील महत्त्वाचं आहे. आता आपण पुढे जाऊया. सगळ्यात महत्त्वाचा विषय किंवा हायलाईट ही जी निवडणूक झाली ती या गोष्टीमुळे झाली की आम आदमी पक्षाचे लीडर आणि ज्यांनी आम आदमी पक्षाची धुरा इतकी वर्ष सांभाळली किंवा त्याला नाव दिलं, तेच अरविंद केजरीवाल पराभूत झालेले आहे आणि त्यांचा मतदारसंघ होता नवी दिल्ली आणि त्यांचे विरोधी उमेदवार जे आहेत, हे देखील नाव खूप महत्त्वाचं ठरतं. प्रवेश साहिब सिंग किंवा प्रवेश सिंग या बीजेपीच्या उमेदवाराने अरविंद केजरीवाल यांचा 4089 मतांनी पराभव केलाय. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय काय लक्षात ठेवायचं आहे, तर विरोधी उमेदवार म्हणजेच प्रवेश सिंग. प्रवेश सिंग यांनी अरविंद केजरीवाल यांना पराभूत केलंय. तुम्हाला कुणी पराभूत केलंय अरविंद केजरीवाल यांना हेही विचारलं जाऊ शकतं. आणि अरविंद केजरीवाल यांचा मतदारसंघही तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. मतदारसंघ आहे नवी दिल्ली. याच्यानंतर आपण या दिल्ली विधानसभा निवडणुकांवर लवकरच एक क्वेश्चन सिरीज किंवा प्रश्नसंच आणणार आहोत, तोही तुम्ही बघा. Thank you.